नमस्कार, आपण बोलणार आहोत रणजित निंबाळकर सर खून प्रकरणातील जे मुख्य आरोपी आहेत गौतम भैया काकडे यांच्याबद्दल आपण बोलणार आहोत. नक्कीच तुम्हाला माहिती आहे जी घटना झालेली होती, गौतम भैया काकडे यांच्या बंधूंनी आपल्या रणजित निंबाळकर सर यांना गोळ्या झाडून त्यांचा जागेवरती खून केलेला होता आणि त्यांचे जे मुख्य आरोपी होते त्यात गौतम भैया काकडे होते. आणि या गौतम भैया काकडे यांनी हे आत्ता सगळे जेलमध्ये आहेत, गौतम भैया काकडे आणि गौरव काकडे आणि शहाजी काकडे जे गौतम काकडेंचे वडील आहेत ते जामिनावरती बाहेर आलेले आहेत. आणि आता सगळ्या सबंध महाराष्ट्राला एक 14 तारखेला निकाल समजणार आहे. कारण निकालच असा आहे, निकाल म्हणजे एक जामिनासाठी अर्ज केलेला आहे गौतम भैया काकडे यांनी हायकोर्टामध्ये. त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयामध्ये बारामतीमध्ये जो अर्ज केलेला होता जामिनासाठी तो कोर्टाने नामंजूर केलेला होता आणि तो नामंजूर केल्यानंतर त्यांनी हायकोर्टामध्ये जामिनासाठी अर्ज केला आणि त्या हायकोर्टामध्ये अर्ज जामीन केला आणि त्याची तारीख जी आहे 14 तारीख आहे, आत्ता येणारी 14 तारीख आहे. या 14 तारखेला समजणार आहे की नक्की त्यांना जामीन भेटणार की नाही. कारण तुम्हाला माहिती आहे आत्ता ते जे आपल्या रणजित निंबाळकर सरांचा खून झाला होता त्यामधील जे मेन आरोपी आहेत गौतम काकडे आणि गौरव काकडे, नक्कीच आता ते कोर्टच ठरवणार आहे. गौरव काकडे जे आहेत ते मूळव्याध या आजारात त्यांना आजार हा झालेला आहे मूळव्याधाचा आणि त्याचं ते ट्रीटमेंट चालू आहे पुण्यामध्ये, पुण्याच्या जे दवाखाना आहे सिव्हिलचा तिथे चालू आहे त्यांचं ट्रीटमेंट. आणि गौतम भैया काकडे आता नक्कीच यांना जामीन हा मिळणार का? नक्कीच याकडे संबंध महाराष्ट्राचा, अख्ख्या महाराष्ट्राच्या जेवढे बैलगाडी शौकीन आहेत त्यांचं याकडे लक्ष लागून राहिलेलं आहे की गौतम भैया काकडे यांना जामीन मिळणार का? आपण बघूया, याची काही अपडेट आली तर नक्कीच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवूच आपण आपल्या चॅनेलच्या माध्यमातून. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेल माझा नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.